हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल शुभांगी एस के ब्लॉग्समध्ये. तर आम्ही जातोय लेन्सकार्टमध्ये आमच्या दोघांचा चष्मा बनवायला. आणि हा आहे गार्डन कचरा तलावचा, हे बघा. आणि आम्ही निघताच तेवढा तो जोरात पाऊस आला, एकदम जोराचा धो धो. किती सुंदर आहे ना पण इकडचा नजारा. आणि इथं थंडी पण खूप वाजत होती. आणि हा आहे साईबाबांचं मंदिर, इथं आम्ही जाऊन पाय पडलो. आणि मग इथं आले आता लायटिंगची बारी. हे बघा लायटिंग किती मस्त दिसते. आणि आता आम्ही पोचलो लेन्स कार्टला. हे आहे लेन्स कार्ट आणि ह्यांची सर्व्हिस पण खूप मस्त होती, मला खूप आवडली ह्यांची सर्व्हिस. हे बघा. आणि आता आम्ही आलो आतमध्ये. हे बघा किती सारे चष्मे तिथं. माझा आणि मम्मीचा बनवायचा होता चष्मा, म्हणून त्यांनी बाय वन गेट वन फ्रीची ऑफर पण लावली. आणि माझ्या मम्मी कुठचा शोध होतोय, हा होतोय का हा होतोय का कुठचा होतोय, सांगा नक्की कमेंटमध्ये. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर फॉलो करा. बाय.